मला तर मस्तपैकी तयार व्हायला लावले आईसाहेबांनी, पण आईसाहेब कुठं दिसत नाहीत अजून. आईसाहेब, अयो काय आहे हे दुधाच्या बाटल्या, किती अवघड आहे आता.
दूध नको का मग आपल्या आकाला?
बाई एवढ्यावरच तुम्ही भागत नसता, अजून कुठं आहे त्या?
काय करते म्हणून विचारते, भैड्या घरी राहणार आहे, त्याला काय करून ठेवत नाही का पोटा पाण्याला?
करा करा, तुम्ही असताना मला कसं टेन्शन घ्यायचंय.
तुला काय नुसतं निवांत
बर मला काय प्रश्न पडला, एवढ्याच पिशव्या तुम्ही ठेवत नसता, दुसरा कुठे लपवून ठेवल्या त्या लवकर दाखवा.
लपून ठेवायला काय गरज आहे? तिथं आता एवढी तयारी झालेली आहे.
कुठं आहे त्या? ह्या रूम मध्ये तर नाही काय दिसत. कुठं ठेवलंय नेमकं मग? बघा बाहेर काढून ठेवलंय त्या.
ती एवढं इथं ठेवलेलं आहे आणि ती इथं लय वजन आहे म्हणून इथं एका जागेला आणून ठेवले.
अयो पोचा सुद्धा लेकीला न्याय लागले त्या आई साहेब, काय करा
आणखी ती दोन पिशव्यांनी जरा वजन आहे म्हणून तिथंच ठेवलंय. म्हणलं कोण तर आणणार, पण मला सारखं वाटतंय.
साहेब, काय राहत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका तसं लय.
अगं बाई, मला सारखं वाटतंय, मी सारखं इकडं तिकडं बघते कुठं काय राहिले का, आणि तिथंच त्या पिशव्यांना नजर राखत बसली, कारण की एवढंच जाईल गा गाडीचं आणि ते राहिलेलं ग पिशव्या तिथंच राहतेल्या म्हणून मी तिथं बघत बसली. आणि का नाही बाबा आलेली पटकन मग ती पिशव्या पण घ्यायची.
बसा तुम्ही नजर राखत, मी बसते आता गाडीची वाट बघत बाहेर जाऊन. तुमचं काय होई नाही, गाडी बी नाही अजून. काय काय करते, कोणाच रुमाला येते ती?
तुझं हाय मला आता मला ते आले.
त्या म्याला घे की, म्याला पप्पी दे की त्या. त्याला म्हणाव मी आली म्हणाव तुझ्याकडे, ये म्हणा फिस फिस म्हण.
बघू इकडं.
हा? काय आलं तुम्हाला?
ताट जेवायला.
जेवायला नको जा ना, मी जेवली बाबा, मी खाऊन बसली बाबा, मी लपाट.
कुठल्या याला नाटक करते आले.
ए बघ तू कुठं चाललंय?
आपण चाललो.
काय घेतलाय मी, बघू म्हणलं लक्षात कधी येतोय. मोबाईल त्याच्यातला काढून बघ, काढून दे.
छम्या आपल्या दोघीला माग टाकलंय गिर ह्यांनी.
कशाला पुन्हा द्यायला.
असं कर असं कर,
आज खाली कर ग, तिला वाढायला
हम्म.
बाय कर.
खाली कर.
हवा लई सक गार वाट.
भाकरी, बाजरीची भाकरी, मटण. मिठाच खाल्लंय ना, मिठाच मटण आणि भाकर.
काय खाती ग?
चपाती पण आहे की, आहे का? आहे की चपाती बी आहे वाटतं.
म्हणजे चारा लागतो नाही तिला.
चपाती मोडायची आहे, भाकर. बाबा भाकरी
भाकरी दे बाबाला.
चपाती नाही.
कसं? अ?
ए कन्हैया, कुठे नाही लागलाय मला? कुठल्या बोरीला? चल दाखव कुठं आहे ती बोरं मला आता.
त्याला नाही ती तर
मग कुठं आहे ती?
आता बोर संपली ती तवा तू आली, आधी आली का?
तू बोलवलंच नाही तर कसं यायचं?
बोलू फक्त की
कुठं आहे ती?
तो त्याला त्या बोरीला
चल. साप तर नाही ना इथं? साप ए पळू नको तसं. पण
टिपटी.
काय म्हणजे?
टिपटी हे तसलं तू ती कशी असती त्याला तसं त्याला असतं.
हा, पण कुठं आहे दाखव तर की झाड त्याचं. झाड कुठलं आहे त्याचं?
ओके हे काटेच.
मग त्याला लागलं नाही का?
नाही, आता नाही लागत, हिवाळ्याच्या आधी लागतं, आता हिवाळा आहे ना, ज्या आधी लागत.
हं, हं. कसलं लागते ते?
अशा गोल छोट्या, ह्याच्यापेक्षा छोट्या लागते त्या हिरव्या आणि पिवळ्या झाल्यावर गोल लागते त्या गोल.
हम्म. बर, तिकडं जायचं आता तळ्याकडं?
हो, चल जाऊ.
हम्म, बघू आता काय म्हणते, चल.
झालं आता तुम्ही मांडा सगळं आता. ए ओ ॲम्ब्युलन्स वाल्या धरली माझं चार्जर आणि का? अरे काय धरलं तो? आता आमची असं कसं झालं तुझ्या ॲम्ब्युलन्स? नवी घे जा ॲम्ब्युलन्स.
दादा.
इसरून जा.
खरबता दादा.
घे जा बस, मी जातो माझ्या ठिकाणी. जाऊ का मडे आता मांडते हे सगळं.
इकडे बघ, तिकडे बघ, बघ तिकडे पाहिजे चाकू घेऊन.
कल्याणीचं काय?
तुझा हाय वय.
का कापायचं बाळा?
अं, दे मावकड दे.
जरा. थांब, कापायचं.
घालून केक
सोड ती. पदर सोड इकडचा घेतलेला ते. कशाला घेती पदर तसं?
मावकड दे.
मला पण व्हिडिओ दीदी, मला पण माझ्या पण मोबाईल.
मावकड दे. बाबा आता
मी आणते.
तुटला चाकू तुटला.
तुझं तुझं बाळा. दुसरा, दुसरा.
अजून एकदा, अजून एक
दादा, त्याच्यावर पडशील दादा तू.
दादा अजून पडायचं आहे का?
काय म्हणजे कायच नाही.
मग राहू दे.
आणि ह्याला खालचं एक जोडीचं बी तुटलं नाही.
या- याच्यावर हात राहू दे.
ए ते फुगा जाते निसटून. कवड गेला.
वार काय चक्री वादळ आल्यानं वाटायला लागले.
म्हणून खायचं आता बाळाला द्यायचं.
काय काय की
थांबा, आपण दोघी कापू.
चाकू तर तुटला.
Birthday to you.
हो मम्मी मग.
ए
कडक कशाला खाताय?
काय आहे एवढं काय माहिती आता.
तिने उचलून तिकडे.
हे जा, ते खायला.
कोणी दिलंय हा काही गिफ्ट
जाय जाय तुझ्या.
कळल का नेमकं?
बस खाली.
ती ही अं, ही असेल वाटतंय बाहुल्या बिहुल्या.
किती गेस केलंय त्याच्यापैकी काय आहे काय माहिती.
आता ए ही उलट केला का?
का उलटाय इकडून?
हम्म.
खावला खावा अजून द्यायचा.
काढ ती अडकवलेलं आहे ते.
निघताय ती चाकू ठेव आता खाली.
तसं तोंडात घालायचं, खाली सांडायचं नाही बघ ते. हात घाण करू नको.
का स्वेटर आहे थंडीचं घालायला आणला का?
काय?
थंडीचं लय काम करते म्हणून स्वेटर घालून काम करायचं.
खाली ठेव दादा तुम्ही.
काश्मीरी स्वेटर आणला.
चला फिरायला काश्मीरला काय तर प्लॅनिंग असेल त्यांचं.
अगं मम्मी, सगळं करत राहिलं की.
डोळ्याला घातली नाही की घातलं
बाहेर जाताना
ऑफिशियल दिसायला लागली की आका एकदम एक नंबर.
कसं वाटतंय?
हा धर की चमचा उच खायला
तुझ्या नवरोबाला विचार आता कसं वाटतंय.
खूप छान.
बाबा, मोबाईल तुला काढून द्या.
हा, आत गेलं आत तिथं. कॉलेजमध्ये गेलं.
इधारा इधारा बुधारा.
चला मंडळी चला.
चल.
चला चला.
आता दीदी टाकते म्हणजे म्हैस विकली
हम्म.
सत्तर आणि पाच हजार.
तिथे कुत्रा कसं झोपलाय बघ, कुत्र्याच गाड. रॉकी कसं झोपलाय बघ.
तुम्हाला रॉकीचं लय आहे बरं का तेवढं.
तो तो कसा करतोय तो.
पोच द्यायला लागलाय ते.
नाही की लगेच नको आम्हाला. लगेच नाही ना. एक लिटर दूध लय परवडतंय.
चला मंडळी, आता आम्ही चाललोय आमच्या गावी.